माझी केस संपवा, मला मोकळे करा, आरोपीने न्यायाधीशांच्या दिशेने चप्पल भिरकावली. कल्याण न्यायालयातील धक्कादायक घटना. कल्याण जिल्हा सत्र न्यायालयात हत्येच्या गुन्ह्यातील आरोपीने न्यायाधीशांच्या दिशेने चप्पल भिरकावल्याची धक्कादायक घटना आज घडली आहे. कल्याण पश्चिमेतील अजमेरा या हाय प्रोफाईल सोसायटीत एका मराठी तरुणावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी मुख्य आरोपी अखिलेश शुक्ला याच्यासह सहा जणांना कल्याण जिल्हा सत्र हजर केले जाणार होते. हा हल्ला मराठी विरुद्ध हिंदी या भाषिक वादातून झाला असल्याने आरोपीला न्यायालयात हजर केले जात असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलिसांनी न्यायालयात पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. याचबरोबर या खटल्याची सुनावणी ऐकण्याकरिता वकिलांनीही गर्दी केली होती. हा सगळा प्रकार सुरू असताना दुसरीकडे एका न्यायाधीशाच्या न्यायालयाच्या दालनात आरोपी किरण भरम याने न्यायाधीशांच्या दिशेने चप्पल भिरकावली. आरोपी भरम हा गेल्या चार वर्षापासून आधारवाडी कारागृहात न्यायिक बंदी आहे. त्याच्या विरोधात खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या हत्येच्या प्रकरणात आरोप आहे. पोलिसांनी त्याला चार वर्षापूर्वी या प्रकरणात अटक केली. त्याची रवानगी न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत केली. तेव्हापासून तो आधारवाडी कारागृहात आहे. त्याला जामीन सुद्धा मिळालेला नाही.